घर सुटलं पण आठवण कधीच सुटत नाही. जीवनात आई नावाचं पान कधीच मिटत नाही. सारा जन्म चालून पाय जेव्हा थकून जातात, शेवटच्या श्वासापर्यंत आई हेच शब्द राहतात. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? हेल्दी आहात ना? हेल्दीच राहा. आजच्या व्हिडिओमध्ये मी पुत्रदा एकादशीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. पुत्रदा एकादशी का साजरी करतात, तसेच पुत्रदा एकादशीचे काय महत्त्व आहे, काय पूजाविधी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी Savita Lanjewar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दर महिन्याला दोन एकादशी येतात, तर यावर्षीची पहिली एकादशी ही दहा जानेवारी रोजी आहे. हिलाच पुत्रदा एकादशी असे म्हणतात. पौष महिन्यातील जी एकादशी असते तिला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असं मानलं जातं. हिंदू कॅलेंडरनुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजे कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष ह्या पक्षातील अकरावा दिवस म्हणजे एकादशी म्हणून साजरा केला जातो. पुत्रदा एकादशी पूर्ण वर्षभरातून दोन वेळा येते. त्यातील पहिली ही पौष महिन्यात आणि दुसरी एकादशी म्हणजे श्रावण महिन्यात येणारी. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूची विधिवत पूजा करून व्रत केल्यास पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात त्यांच्यावर भगवान श्री विष्णूची अपार कृपा असते आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि त्यांच्या मुलांना आरोग्याचे वरदान मिळते असं म्हटलं जातं. कोणत्याही एकादशीच्या व्रताचे नियम हे दशमीच्या तिथीपासून लागू होतात. त्यामुळे दशमीच्या दिवशीही कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत करायचे असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वीच जेवण करून घ्यावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वीच उठून स्नानविधी वगैरे आटोपून स्वच्छ वस्त्र परिधान करून घ्यावे. या दिवशी गंगाजलाने स्नान करण्याचा नियम आहे, पण जर तुम्हाला गंगाजल मिळाले नाही तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिक्स करून त्या पाण्याने आंघोळ करावी.
आंघोळ झाल्यानंतर भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करावी. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा आणि व्रताचा संकल्प घ्यावा. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची जी कथा आहे ती वाचावी आणि दिवसभर उपवास ठेवावा. रात्री फळे खावीत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि मग स्वतः देखील सेवन करावे. तर अशा प्रकारे माझी पूजेची सर्व तयारी झाली आहे. तर भगवान विष्णूची मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीची तुम्ही षोडशोपचार पूजा करावी. या ठिकाणी मी भगवान विष्णूचे स्वरूप असलेले बाळकृष्णाची पूजा करणार आहे. तर बाळकृष्णाला शुद्धोदकाने, गंगाजलाने, पंचामृताने स्नान घालून घेणार आहे. बरेच जण भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मीची देखील या दिवशी पूजा करतात. दोन्ही देवतांना केशर मिश्रित दुधाने अभिषेक केला जातो. महाराष्ट्रामध्ये एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे पूजा केली जाते. विठ्ठल रुक्मिणीला षोडशोपचार पूजा करून वंदन केले जाते. व्हिडिओच्या पुढे जाणून घेऊयात की पुत्रदा एकादशीचे काय नियम पाळावे. ज्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा यासारखे पदार्थांचं सेवन करू नये. तसेच मनाने आणि शब्दाने देखील ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. तसेच खोटे बोलणे, अनैतिक कृत्य करणे, राग, लोभ इत्यादी गोष्टी देखील टाळल्या पाहिजे. एकादशीच्या दिवशी वैष्णव धर्माचे पालन करावे. त्यामुळे या काळामध्ये वांगी, सुपारी, मांस, दारू इत्यादी गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवावे. या दिवशी कास्याच्या भांड्यामध्ये अन्न खाऊ नये. ज्या जोडप्यांना संतती प्राप्ती हवी आहे आणि ज्यांना आपल्या मुलांसाठी आनंदी निरोगी आयुष्य हवे आहे त्यांनी विशेषतः पुत्रदा एकादशीचे व्रत करावे. भगवान विष्णूला तसेच विठ्ठल रुक्मिणीला फूल, तुळशीचे पानं अर्पण करावी, आरती करावी, देवाला नैवेद्य अर्पण करावा. तुळशीशिवाय भगवान विष्णू अन्न ग्रहण करत नाहीत असं मानलं जातं. म्हणून या शुभ दिवशी भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची देखील पूजा करावी. या दिवशी जास्तीत जास्त देवाचे ध्यान करावे.
एकादशीला भगवान विष्णूचे स्मरण करून नदी किंवा तलावामध्ये दीपदान करावे. शक्य नसल्यास तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने देखील लाभ मिळतो असं म्हटलं जातं. दिवे दान करण्यासाठी पिठाचे छोटे दिवे बनवून त्यामध्ये थोडंसं तिळाचं तेल किंवा तूप टाकावं, कापसाची पातळ वात वा लावावी आणि तो दिवा पिंपळाच्या किंवा तुळशीजवळ ठेवावा. सकाळ संध्याकाळ विष्णुपूजेत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. एकादशीनंतर म्हणजेच द्वादशीला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे विधी आटोपून श्री विष्णूची पूजा करून कोणत्याही गरजूला अन्नदान करावे. त्यानंतर स्वतः जेवण करावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत पूर्ण होते. व्हिडिओच्या पुढे आपण ऐकूयात पुत्रदा एकादशीची काय कथा आहे. युधिष्ठिर म्हणाले, हे परमेश्वरा, एकादशीचे महात्म्य सांगून तुम्ही आमच्यावर फार कृपा केली. आता मी विनंती करतो की पुत्रदा एकादशीचे व्रत कशासाठी केले जाते, त्याची विधी काय आहे याबद्दल आम्हाला सांगावे. श्रीकृष्ण म्हणाले, हे राजन, पौष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी असे म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूसह लक्ष्मीची पूजा केली जाते. या संपूर्ण संसारात पुत्रदा एकादशीच्या व्रताशिवाय श्रेष्ठ असे व्रत नाही. या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला पुण्य लाभते, तसेच तो विद्वान आणि धनवान देखील होतो. हे व्रत का केले जाते ते आता जाणून घेऊया. भद्रावती नावाच्या नगरीत सुकेतुमान नामक राजा राज्य करीत होता. त्याला संतान प्राप्ती नव्हती. त्याच्या पत्नीचे नाव शैव्या असे होते. तिला संतान नसल्यामुळे ती नेहमी दुःखी असायची. राजाकडे अफाट संपत्ती होती. धन, हत्ती, घोडे, धान्य सगळं काही होतं, परंतु राजाला कुठल्याच गोष्टीत समाधान प्राप्त होत नव्हते. राजाला वाटायचं की मी गेल्यानंतर माझ्या राजाचा सांभाळ कोण करेल, माझे पिंडदान कोण करेल, या विचारात राजा नेहमी असायचा. मुलगा नसल्यामुळे आपण आपल्या पूर्वजांचे आणि देवांचे ऋण कसे फेडायचे याचा विचार राजा करायचा. आपल्याला संतान व्हायला हवी असं राजाला नेहमी वाटायचं. त्यासाठी काहीतरी प्रयत्न करायला हवे असे राजाला वाटायचे आणि याच विचारामध्ये तो नेहमी असायचा. राजाने या विचारापोटी आत्मदहन करण्याचा निश्चय केला, परंतु आत्महत्या करणे हे पाप असल्यामुळे त्याने त्याचा विचार मागे घेतला.
एके दिवशी राजा घोड्यावर बसून जंगलात निघून गेला. तेथील झाडाफुलांना न्याहाळू लागला. जंगलात त्यावेळी मोर, वाघ, सिंह, माकड, साप आदी मुक्त संचार करत होते. हत्ती त्याच्या पिल्लासह फिरत होता. राजाला जंगलात येऊन बराच कालावधी होऊन देखील घरी परत जाण्याचे नाव घेत नव्हता. जंगलातील दृश्य पाहून तो विचार करत होता, मी आजपर्यंत यज्ञ केले, ब्राह्मण देवतेला भोजन करून तृप्त केले, तरीही माझ्या वाटेला दुःख का आले असावे? विचारात मग्न असलेल्या राजाला पाण्याची तहान लागली. राजा इकडे तिकडे पाण्याचा शोध घेऊ लागला. थोड्याच अंतरावर राजाला एक सरोवर दिसले. त्या सरोवरामध्ये सुंदर कमळ उमलले होते. हंस आणि मगर त्या सरोवरामध्ये विहार करत होते. सरोवराच्या चहूबाजूंनी ऋषींचा आश्रम होता. त्याचवेळी राजाचा उजवा डोळा फडफडायला लागला. राजाला शुभ शकून प्राप्त होणार असल्याची जाणीव झाल्याने तो घोड्यावरून उतरून ऋषीमुनींना नतमस्तक होऊन त्यांच्यासमोर विराजमान झाला. राजाला पाहताच ऋषी म्हटले, हे राजन, आम्ही आपल्यावर अत्यंत प्रसन्न झालो आहोत. आपल्या मनात येईल ती इच्छा तुम्ही मागा. हे ऐकताच राजाने त्यांना विचारले, महाराज, आपण कोण आहात? येथे येण्यामागचा तुमचा उद्देश काय? ऋषीमुनींनी सांगितले, हे राजन, आज संतान देणारी पुत्रदा एकादशी आहे. आम्ही विश्वदेव असून या सरोवरात स्नान करण्यासाठी आलो आहोत. ऋषींचे हे शब्द ऐकून राजा म्हणाला, हे ऋषी देवता, मला संतान नाही, माझ्यावर कृपा करा, मला पुत्रप्राप्तीचे वरदान द्या. ऋषीमुनी म्हणाले, हे राजन, आज पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत आपण अवश्य करावे. भगवंताच्या कृपेने आपल्याला लवकरच संतान सुख मिळेल. ऋषीमुनींचे हे वाक्य ऐकून राजाने त्या दिवशी एकादशीचे व्रत केले व द्वादशीला या व्रताचे उद्यापन केले. ऋषीमुनींना दंडवत करून राजा महलात परतला. काही दिवसातच राणीला दिवस गेले. नऊ महिन्यानंतर राजाच्या घरी एका मुलाने जन्म घेतला. ज्या व्यक्तीने पुत्रमुख पाहिले आहे तो धन्य आहे. अशा व्यक्तीला पृथ्वीलोकात यश व परलोकात शांती लाभते. पूर्वजन्माच्या पुण्याईने व्यक्तीला पुत्र आणि धनप्राप्ती होत असते असं म्हटलं जातं. म्हणूनच ज्या लोकांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे, धनप्राप्तीची इच्छा आहे, अशा लोकांनी पुत्रदा एकादशीचे व्रत मनोभावे करावे.